आपण थोडं समजावून घेऊया. आपलं मानव शरीर हे बनलं आहे पेशीपासून, राईट? छोट्या छोट्या बारीक ह्या पेशी एकत्र येऊन आपली काय आली? त्वचा. आपली त्वचा तयार झाली. त्वचेनंतर आपल्या अवयव यांची निर्मिती झाली आणि ह्या अवयवाच्या निर्मितीनंतर आपली कार्यप्रणाली जी आहे ती सुरू झाली, बरोबर आहे? म्हणजेच आपल्या मानव शरीराची निर्मिती झाली, बरोबर आहे? आता विषय काय आहे की ह्या मानव शरीराला आवश्यक काय आहे, तर हवा, पाणी आणि अन्न, राईट? आता हवा, पाणी, अन्न म्हणजे हे का आवश्यक आहे? कारण याच्यामध्ये व्हिटॅमिन, मिनरल्स आणि प्रोटीन जे आपल्याला दैनंदिन जीवन जगण्यासाठी जे आपल्या शरीराची गरज आहे, पोषक तत्वांची गरज आहे, त्याची गरज आहे. आणि हे जवळपास आपल्याला दिवसभरात 60 प्रकारच्या पोषक तत्वांची गरज आहे. म्हणजेच हे जर व्यवस्थित मिळाले तर आपण निरोगी राहू शकतो, बरोबर आहे? आता थोडं समजून घेऊया की आपल्याकडे रोग का आला किंवा व्याधी का आली किंवा आजार का आला, राईट? आता हे जर बघत असताना तुम्ही जर बघाल तर आपल्याला आज व्हिटॅमिन, मिनरल, प्रोटीन असे बरेचसे काही घटक आहेत, ते आपल्याला आज त्याची आज आपल्याला कमतरता झाली आहे. आपल्या खाण्यात त्याची कमतरता झाली, म्हणजे जवळपास 16 ते 18 प्रकारचे तत्व आपल्याला मिळायला लागलेत, पोषक तत्व मिळायला लागलेत. का? कारण हवा, पाणी, अन्न याच्यामध्ये वाढतं प्रदूषण. लक्षात येतं तुम्हाला? वाढतं प्रदूषण. ह्या प्रदूषणामुळे काय आलं? मानव शरीराची रोगप्रतिकारशक्ती कमजोर झाली आहे. रोगप्रतिकार शक्ती कमजोर झाली आहे. आता ह्या रोगप्रतिकारशक्ती कमजोरमुळे काय झालं की आपली कार्यप्रणाली मंदावली आहे, राईट? आता कार्यप्रणाली मंदावली म्हणजे त्याचा आपल्या अवयवामध्ये काहीतरी बिघाड झाला आहे हे आपल्या लक्षात यायला पाहिजे, राईट? आता अवयव बिघाड झाला म्हणजेच तिथल्या ज्या काही पेशी आहेत, बरोबर आहे, तिथल्या जी काही पेशी आहे त्याच्या म्हणजे त्वचा आहे, त्या त्वचेवरती त्याचा परिणाम दिसायला लागला आपल्याला, राईट? अवयवाचा बिघाड आपल्या त्वचेवरती परिणाम त्याचा दिसायला लागला, सूज येणे वगैरे ह्या अशा प्रकारचे. का? कारण तिथल्या ज्या पेशी आहेत त्या मृत अवस्थेत चालल्या आहेत, राईट? म्हणजे मला इथे काय सांगायचं आहे, थोडं काय सुचवायचं आहे की बघा, जर बघायला गेलं पेशी ह्या मृत अवस्थेत गेल्या आहेत, त्वचेवरती परिणाम झाला आहे, अवयवामध्ये बिघाड झाला आहे, कार्यप्रणाली मंदावली आहे. तर हे का झालं आहे की मानव शरीराची रोगप्रतिकारशक्ती कमजोर झाली आहे. का झाली आहे? कारण वाढतं प्रदूषण, हवा, पाणी, अन्न याच्यामध्ये, ज्याला आपण थांबू शकत नाही, बरोबर आहे? कारण आपल्याला पोषक तत्वाची गरज आहे. म्हणजेच आज निरोगी माणूस रोगाकडे का चालला आहे? कारण त्याला पोषक त्याला पोषक तत्वांची गरज आहे, पोषक आहाराची गरज आहे. हे आपल्या जर लक्षात आलं असेल तर निश्चित आपण पोषक आहार आपल्याला मिळवण्यासाठी तुम्ही काय करणार? शहानिशा करणार. ओके, धन्यवाद.